श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. एक दिवसामध्ये तुमची कोणतीही कठीणातली कठीण इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होईल. फक्त रात्री बारा वाजता आपल्याला एक उपाय करायचा आहे. हा उपाय फक्त आपल्याला दोन मिनिटाचा आहे. दोन मिनिटाचा आपण रात्री बारा वाजता जर हा उपाय करतोय तर बघा, आजपर्यंतची अडलेली नडलेली कोणतीही काम असू द्या, कोणतीही इच्छा असू द्या, भगवान भोलेनाथांच्या कृपेने पूर्ण नाही झाली तर बोला. आजचा जो उपाय सांगणार आहे तो उपाय ज्योतिषशास्त्रातला आहे. ज्योतिषशास्त्रात असा दावा केलेला आहे, जो पण व्यक्ती हा उपाय रात्री बारा वाजता करेल त्याची इच्छा असेल, कामना असेल, मनोकामना असेल ती भगवान शंकर त्वरित पूर्ण करत असतात. म्हणून प्रभावी उपाय मी तुमच्यासाठी आणलेला आहे. खूप छान छान अशी मी माहिती तुम्हाला नेहमीच देत असतो आणि अनेक जणांना दिव्य असे अनुभव येतात. अनेक जण अनेक वेळा कमेंट बॉक्समध्ये त्यांचे अनुभव शेअर करत असतात आणि ते अनुभव ऐकून अक्षरशः मला गदगद होतं, अक्षरशः भरून येतं. कारण मी सांगितलेल्या माहितीतून अनेक लोकांची कामं बनतात, अनेक लोक सुखी होतात, समाधानी होतात. यातच मला आनंद आहे. मी कधीही पैशाचा विचार करत नाहीये, मी कोणाकडून एक रुपया घेत नाहीये. हे दत्त सेवेचं कार्य आहे आणि अनेक लोकांना संकटातून बाहेर काढायचं आहे, तेच मी काढत असतो माझ्या व्हिडिओच्या मार्फत. आता अनेक लोक विघ्न विनाशी अशी लोक असतात, त्या लोकांना हिंदू धर्मातले जे उपाय असतील किंवा जे काही साधना असतील त्या पटत नाहीयेत, कारण ते देवाला मानत नाहीयेत. मग अशी लोक काय करतात की येतात, म्हणतात देवाच्या नावाने तुम्ही बाजार मांडलेला आहे, कष्ट करा, काम करा. अहो आम्ही कष्ट काम तर करतोच, पण आमच्या कामामध्ये आम्ही आमचा राम हुडकतो आणि आम्हाला आमच्या प्रभूपासून लांब करण्याची ताकद कुणाच्यातही नाहीये. जर तुम्हाला नाही भगवंताची भक्ती पटत तर तुम्ही अक्षरशः नाही व्हिडिओ बघितलं तरी चालेल. इथं सबस्क्राईब वाढवण्यासाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी किंवा पैसा बक्कल मिळवण्यासाठी व्हिडिओ बनवले जात नाहीये. आजही मी सोळा सोळा तास अनेक लोकांशी फोनवर बोलत असतो, तेही कुणाकडून एक रुपया न घेता. अनेक लोक माझे व्हिडिओ फॉलो करतात, अनेक लोक दत्त सेवा करतात, अनेक लोकांचे प्रॉब्लेम दूर झालेले आहेत. त्या सर्व जणांनी मला सांगायचं, कमेंट बॉक्समध्ये सांगायचं की दादाने तुम्हाला फोनवर बोलण्यासाठी वेळ दिला का नाही. कधी कधी असं होतं की मी कंपनीमध्ये कामाला जातो, त्यावेळेस मला काम भेटत नाहीये, पण ज्यावेळेस मला वेळ भेटतो त्या त्यावेळेस मी अनेक लोकांशी बोलत असतो, त्यांच्या समस्या जाणून घेत असतो आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करत असतो. आता आपला जो टॉपिक आहे, आपल्या जीवनामध्ये आपल्या इच्छा आहेत, कामना आहेत आणि ज्या इच्छा आजपर्यंत रखडलेल्या आहेत, म्हणजे ज्या इच्छा इच्छाच बनून राहिलेल्या आहेत. आता काय होतं की काय काय वेळेस आपली अशी इच्छा असती की ती इच्छा कधीच पूर्ण होणारी नसते, कारण अशी अवघड इच्छा आपण आपल्या हृदयामध्ये ठेवलेली असते. पण मी तुम्हाला सांगतो, जगामध्ये इम्पॉसिबल अशी कोणतीच गोष्ट नाहीये. आपण जर प्रयत्न करत राहिलो, कंटिन्यू सातत्याने सराव करत राहिलो, प्रॅक्टिस करत राहिलो, तर निश्चितच आपण आपलं टार्गेट सहजपणे पूर्ण करतो. फक्त त्यात आपली मेहनत हवी असते आणि आपला वेळ महत्वाचा असतो आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं गंभीर राहिलं पाहिजे आणि संयम आपण बाळगला पाहिजे. अध्यात्मात ही अगदी तसंच असतं, फक्त आपला दृढ विश्वास पाहिजे अध्यात्मामध्ये. जी सेवा करतोय, जे उपाय करतोय, अंतःकरणापासून केले पाहिजेत आणि अंतःकरणापासून करून त्याचे काही नियम आपण आपल्या जीवनामध्ये पाळले पाहिजेत. जर तुम्ही उपाय करताय, साधना करताय, सेवा करताय आणि दारू पिताय, मटण खाताय, नॉनव्हेज खाताय, तर कसे तुमचे उपाय सक्सेस होतील? त्यासाठी सांगतो, जर पॉझिटिव्ह एनर्जी आपल्याकडे आणायची तर पहिली आपल्या शरीरातली नकारात्मकता किंवा नकारात्मक विचार, थॉट असतील किंवा ऊर्जा असेल, आपण दूर केली पाहिजे. आता ही दूर कशी होईल? तर ही होईल फक्त नामाने. भगवंताचं नाव सगळ्यात श्रेष्ठ आहे, अगदी भगवंताही पेक्षा मोठं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की रोज जमल या तेवढा आपण दत्त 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 श्री गुरुदेव दत्त नामस्मरण आपण आपल्या जीवनामध्ये केलं पाहिजे. व्हिडिओ मोठा होतोय होऊ द्या, पण तुम्हाला योग्य मार्गदर्शन भेटेल. आता तुमची इच्छा आहे, ती इच्छा तुम्हाला पूर्ण करायची, पण इच्छा मी तुम्हाला सांगेन जी पॉसिबल होणारी इच्छा असेल, आपल्या अवकातीप्रमाणे जी इच्छा असेल तीच इच्छा मागा. तुम्ही म्हणसाल एक दिवसामध्ये मी करोडपती झालो पाहिजे, एक करोड रुपये माझ्याकडे आले पाहिजेत, असं होणार नाहीये. कष्ट करा, त्या कष्टामध्ये तुम्हाला बरकत भेटेल, तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होईल, इन्क्रीमेंट होईल, अनेक पटीने तुम्हाला लाभ व्हायला सुरुवात होईल आणि हळूहळू तुमची परिस्थिती अगदी सुधारायला सुरुवात होईल. असंही होऊ शकतं एखाद्याच्या जीवनामध्ये अचानक आज त्याच्याकडे काय नव्हतं आणि दोन दिवसाने तो करोडपती झाला. तो त्याचा लकचा प्रभाव असेल किंवा त्याच्या सेवेचं किंवा भगवंताच्या कृपेचं ते कारण असू शकतं. पण प्रत्येकाने आपली इच्छा पूर्ण करायची तर निश्चितच हा उपाय रात्री बारा वाजता करायचा आहे.
पुरुषही करू शकतात, महिलाही करू शकतात. फक्त संध्याकाळी बारा वाजता आपल्याला स्वच्छ हातपाय धुवायचे, म्हणजे पावणे दहा बाराला तुम्ही हातपाय धुवा आणि देवापाशी एक दिवा प्रज्वलित करा आणि एक अगरबत्ती प्रज्वलित करा. प्रज्वलित केल्यानंतर डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर तुम्हाला दोन्ही भुवयांच्या मधोमध भगवान शंकरांचं स्वरूप तुम्हाला आठवायचंय. स्वरूप आठवल्यानंतर तुम्हाला एक मी मंत्र सांगतो. तो मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्स आणि कमेंट बॉक्समध्ये टाकेन, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या. हा मंत्र आपल्याला सात वेळा म्हणायचा आहे, फक्त सात वेळा म्हणायचा आहे, फक्त डोळे झाकून सात वेळा म्हणायचा आहे. आणि हा उपाय आपल्याला लगातार सात दिवस सात रात्री करायचा आहे. म्हणजे आज तुम्ही चालू केला तर पुढच्या शुक्रवारपर्यंत तुम्हाला, पुढच्या गुरुवारपर्यंत सात दिवस तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, याचे बेनिफिट तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये भेटल्याशिवाय राहणार नाहीये. आता डोळे झाका. डोळे झाकल्यानंतर महादेवांचं बरोबर इथं दोन्ही भुवयांच्या बरोबर इथं स्वरूप आठवा. स्वरूप आठवल्यानंतर मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र मी तुम्हाला सांगतो. ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमही तन्नो रुद्र प्रचोदयात. हा मंत्र आहे. हा मंत्र तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, पाठ करा आणि याचे बेनिफिट तुम्ही तुमच्या जीवनामध्ये घ्या. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर भोले बाबांना तुमच्या मनातली इच्छा सांगायची. तुमची कोणतीही इच्छा असू शकते, नोकरी, लग्न, व्यवसाय किंवा तुमचं काही कोर्ट कचेरीचं काम असेल, कोणतीही कामना असू शकते. ती कामना तुम्ही भोले बाबांना मागा. भोले बाबा कधीही आपल्या भक्ताची झोळी खाली ठेवत नाहीयेत. म्हणून तुम्हाला हा उपाय सांगितला. हा उपाय करून ज्यांना ज्यांना अनुभव येतील त्यांनी नक्कीच कमेंट बॉक्समध्ये टाका. माहिती आवडली असेल अनेक लोकांना शेअर करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.